नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनल में. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. संध्याकाळ झाली होती. मुसळधार पाऊस कोसळत होता. मधुरा गॅलरीत उभी होती. एकटीच होती घरात. नवरा बेंगलोरला गेला होता तिचा. अजून मुलबाळ झालं नव्हतं. लग्नाला तीन वर्षे झाली होती, पण नवऱ्याच्या फिरत्या जॉबमुळे गर्भधारणा होत नव्हती आणि तो घाई पण करत नव्हता मुलासाठी. तिला मात्र खूप एकटं एकटं वाटायचं. असा धोधो कोसळणारा पाऊस पाहिला की तिला स्वतःच्या भूतकाळात कोणावर तरी केलेल्या प्रेमाची आठवण झाली. तेच प्रेम ज्याने तिच्या मनाला पहिला स्पर्श केला होता. तेच पहिले चुंबन, त्याची पहिली मिठी आणि एक एक प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून तरळू लागले. ती सोळा वर्षाची असेल तेव्हा तो तिच्या आयुष्यात आला. तिच्यापेक्षा चार पाच वर्ष मोठा होता तो. सोळावं वर्ष धोक्याचं म्हणतात ते काही खोटं नाही. ती खूपच कवकवीत, कोवळी, लुसलुशीत, गोरीपान केळीच्या कोंबासारखी दिसत होती. तो तिच्या शेजारीच राहत असल्यामुळे तो तिच्या शेजारीच राहत असल्यामुळे रोज एकमेकांची नजरानजर होत होती. तो खूप हुशार होता आणि दिसायला सुद्धा रुबाबदार, गोरा गोमटा, राजबिंडा. कॉलेजमध्ये जात होता. छान मैत्री झाली दोघांच्यात. हे प्रेम होते की आकर्षण या गोष्टी तिच्यासाठी अनभिज्ञ होत्या. तरी तो तिला खूप आवडायचा. याच कारण आहे की तिला माहिती नव्हतं. अनेकदा भेटही व्हायची. अभ्यासाचं निमित्त काढून दोघेही मोठे झाले. तोही तिच्या मोहक हालचाली समोरून चोर नजरेने निहाळत असायचा आणि त्याचं ते बघणं तिला आवडत होतं. त्याची तिच्यावरून फिरणारी नजर तिला शहारून टाकत होती. तो नाही दिसला की ती कासावीस व्हायची. त्या दिवशी खूप मुसळधार पाऊस कोसळत होता. तिच्या घरचे सगळे एका कार्यक्रमाला बाहेर गावी गेले होते आणि पावसामुळे तिथेच अडकले आणि अचानक तो संध्याकाळी तिच्या घरी आला. कोसळणाऱ्या पावसात भिजतच तीन दर तिनं दरवाजा उघडला तर तो पूर्ण भिजला होता. तिने विचारलं, तू असा इथे का आलास? कोणीच घरी नाही. माहीत आहे की घरी कोणी नाही म्हणूनच आलोय, तो म्हणाला की ती काहीशी घाबरून उभी होती. ती घरात एकटीच होती आणि तो तिच्या जवळ आला आणि तिला अचानक मिठीत घेतलं. ती बावरून त्याच्या मिठीत उभी होती. त्यानं तिच्या ओठाचं चुंबन घेतलं, पण का कुणास ठाऊक तिने त्याला अडवलं नाही. तिलाही तो स्पर्श हवा हवासा वाटत होता. सगळंच पहिलं होतं. पहिला स्पर्श, पहिलं चुंबन, पहिली मिठी आणि पहिलं प्रेम. आणि कितीतरी वेळ तो तिला चुंबन करत होता तरी तीही विरघळून गेली होती. तिनं त्याच्या भोवती तिच्या नाजूक हातांनी मिठी घातली होती आणि शेवटी शेवटी अचानक त्याला काहीतरी आठवल्यासारखं झालं. तो भानावर आला आणि तिला स्वतःपासून दूर करत दाराकडे वळला आणि निघून सुद्धा गेला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ती तशीच पाहत राहिली. त्याने असे का केले होते तिला काही कळलंच नाही. पुढे खूप वेळा भेटणं झालं.
बोलणं झालं. त्यांच्या प्रेमात पावित्र्य होतं, विश्वास होता. ती तर त्याच्याशिवाय दुसरा विचारच करत नव्हती. अचानक एक दिवस अजय पुन्हा घरी आला. त्याचे लग्न ठरलं हे सांगायला. मधुरा मनातून खूप दुःखी झाली. काय बोलावं काही सुचत नव्हतं. काहीच न बोलता तिने निमूटपणे स्वीकृती दिली. शेवटी न राहून तोच बोलू लागला, मधुरा, प्रेम ही मानसिक गरज आहे, पण शारीरिक गरज प्रेमाने पूर्ण होत नाही. त्या दिवशी त्याने प्रेमाची तुलना शारीरिक गरजेशी केली होती. मग त्याने माझ्यासोबत केलेले प्रेम एक खेळ होता का भावनांचा? केवळ एक खेळ? त्यानं असं का केलं हे मी त्याला विचारू सुद्धा शकले नाही. मीच कोलमडून गेले होते व त्याला काय प्रश्न विचारणार? त्याला असंच कायम करायचं होतं तर तो का आला माझ्या आयुष्यात स्वतःहून आणि स्वतःहूनच दूर गेला? मी मात्र त्याच्या पहिल्या स्पर्शाच्या हिंदोळ्यावर जगायचं ठरवलं. अखेर तो विवाहबद्ध झालाच, पण ती मी नव्हते. मी मात्र त्याच्या आठवणींना कवटाळून ठेवल्या होत्या, कारण त्या आठवणींचा फक्त माझ्या होत्या आणि फक्त त्याचा आयुष्यभर मला साथ देणार होत्या. अगदी जड मनाने मी त्याच्या सुखाची साक्षीदार बनले, पण त्याच्या विवाहाचे प्रत्येक विधी पाहताना माझे प्राण कंठाशी आले होते. मी स्वतःलाच त्याच्या बाजूला बघत होते. माझ्या भावनांची चिता रचली जात होती. मी जणू माझ्या स्वतःचा मृत्यू पाहत होते आणि स्वतःच्या मृत्यूवर मीच रडत होते. ते रडणं त्याला दिसलं नसेलही. त्याच्या डोळ्यात नवीन स्वप्न होती. माझ्या हाती मात्र स्वप्नांची राख रांगोळी होती. अजय आयुष्यात कोणासोबत तरी पुढे जात होता. नवनवीन यश शिखरे पाद पादाक्रांत करत होता तो. त्याची बायको खूप श्रीमंत होती म्हणे. त्याच्या बॉसची मुलगी होती. शिवाय देखणी, मॉडर्न. लॉटरीच लागली होती त्याची. तिने ऑफिसमध्ये त्याला पाहिलं आणि ती फिदा झाली त्याच्यावर. त्याच्या देखण्या व्यक्तिमत्वावर. लग्न करण्याचा हट्ट केला. तिच्या वडिलांनी खूप हुंडा, मोठी पोस्ट, मोठा बंगला इतकं सगळं अजयला आमिष दाखवले आणि त्यानेही प्रेम विकलं. लगेचच तयार झाला. मधुराच्या मनाचा जराही विचार न करता खूप फायदा झाला होता त्याचा या लग्नानं, अशी चर्चा तिनं ऐकली. त्यानं म्हणूनच प्रेमाऐवजी पैसा स्वीकारला. तो खूप पुढे गेला. मधुरा मात्र आहे तिथेच होती. ती त्याला विसरणं अशक्य होती. तो सहजच सगळं विसरला, पण शेवटी तीही सावरली. पुढे तिचेही लग्न झाले. बघता बघता वैवाहिक जीवनाची तीन वर्षे निघून गेली, पण ती त्याला अजून विसरू शकली नव्हती. सगळं विसरायचं होतं तिला. मनातली मळप त्याला बोलून दाखवायची होती. मनात अनेक विचार होते. आयुष्याच्या एका वळणावर तो भेटला होता. सगळं छान चाललं होतं. कुठेच काही कमी नव्हती. पण अजयच्या अचानक येण्याने शांत असलेलं तिचं मन अशांत झालं. काहीतरी छान घडत आहे हे जाणवेपर्यंत ते क्षण हातातून निसटून गेले सुद्धा. ती मनात म्हणाली, अजय, मी आपल्या नात्याला एका चौकटीत बसवलं होतं, पण अचानक सगळं थांबलं. तू कधी दूर गेला गेलास कळलंच नाही. हातातून सगळं निसटून गेलं. माझे स्वप्न, तुझी साथ, ते गोड क्षण जाताना सगळंच घेऊन गेलास. मागे वळून न पाहता माझं काय होईल याचा विचारही नाही केलास.
तुला दोष देण्यात तरी काय अर्थ आहे म्हणा. मी तुझ्यात इतकं गुंतायला नको होतं. तू सोडून गेलास पण म्हणजे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि ते पण आपण दोघांनीही स्वीकारलं होतं. मला कशाचाही पश्चाताप नाही झाला. आता मी माझ्या आयुष्यात पूर्ण समाधानी आहे. झालेल्या चुका आणि चुकीचे निर्णय बदलता येत नाहीत, कारण मनुष्य जन्म हा एकदाच मिळतो. पण अपूर्ण राहिलेलं प्रेम पुढच्या जन्मी पूर्ण व्हावं हा अट्टहास का करायचा? मी पुन्हा पुढच्या जन्मी हव्यातच कशाला त्या जीवघेण्या व्यथा. तिने मनातील सगळे विचार बाजूला सारून पत्र लिहायला सुरुवात केली. नाव लिहिण्याचं मुद्दामच टाळले. खरं तर गरजच नाही नावाची, कारण आपल्यात कोणतेच नातं उरले नाही. हे सांगण्याचीही गरज नाही, कारण आपल्यात काय होतं हे अजून आपण दोघेही समजू शकलो नाही. निदान मी तरी नाही. तसा तू माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक नात्यात नेहमीच होतास. काळजी, मार्गदर्शन, माया, मित्रासारखी साथ हवी होती आणि निस्वार्थ बंधन नसलेलं प्रेम. अमर्याद निखळ प्रेम नि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वास. पण जाऊ दे, मी फारच जास्त अपेक्षा केल्या होत्या तुझ्याकडून. तुझ्या गुणा गुणदोषासकट तुला कायमचा स्वीकारला होता. आज तुझं प्रेम काळाच्या पडद्याआड गेले. मग ते माझ्याकडून की तुझ्याकडून माहिती नाही. हे योग्य की अयोग्य आहे मला खरंच कळत नाही की हा माझ्या त्या प्रेमावरचा अवमान आहे का, गुन्हा केला आहे का? तेव्हा मनात प्रश्नांचे वादळ उठत होते. तुझ्याकडे या प्रश्नांची उत्तरे मागावी, तुझ्याशी खूप खूप भांडावं, मनातील मळब दूर करावंसं वाटतं आणि नाही जमलं तर नाही म्हणून एकटीनेच रडायचं. मी कितीही ठरवलं तरी तुला विसरणं खरंच शक्य नाही. मी कितीही त्या आठवणी काढल्या तरी त्या परत येतील का माहीत नाही. मला तुझ्यासोबत आयुष्य काढायचं होतं की नाही कुणास ठाऊक. मोकळा होण्यासाठी घरी अचानक आलेला तू जाताना मात्र मलाच रिकामा करून गेलास रे. सगळं घेऊन गेलास माझ्याकडून. या प्रेमात मी कसलीच अपेक्षा नव्हती केली रे. कधी ते पूर्ण होईल का? आपल्या नात्याचं पुढं काय होईल? खरंच काहीच माहिती नव्हतं. पण मनाने कधीच आपण वेगळे होऊ शकणार नाही असं वाटायचं. पत्र लिहून झालं तिचे. अश्रू त्यावर ओघळले आणि दारावरची बेल वाजली तशी ती भानावर आली आणि तिला धक्काच बसला. तोच होता दारात. तसाच भिजलेला, तसंच केसांवरून ओघळणारे पाणी आणि तो लोभ लोभसवाना चेहरा. आजही ती घरात एकटीच होती. तिला क्षणभर धक्काच बसला आणि त्यालाही तिला पाहून आश्चर्य वाटलं. मग तिने त्याला घरात घेतलं. अगं, गाडी अचानक बंद पडली, इथेच घर दिसलं म्हणून आलो. तिने त्याला टॉवेल दिला. कशी आहेस? छान, तिने उसण हसून सांगितलं. आणि तू? मीही छान. तुझी बायको कशी आहे आणि मुलं? त्याने उदास होत सांगितलं. बायको कसली गं, नुसती हट्टी आणि कजाग आहे. बघावं तेव्हा मनमानी.
सारखा पैशाचा रुबाब आणि माज. नोकरासारखं वागवते. कधी पत्नी म्हणून प्रेमाने जवळ येणं नाही की विचारपूस नाही. सारखी मित्रमैत्रिणी आणि पार्टीत रमलेली असते ती. हे बोलताना त्याचा चेहरा पूर्ण उदास वाटत होता. आणि तू सांग ना, तुझं कसं चाललंय? माझा नवरा कंपनीत आहे. खूप प्रेम करतो माझ्यावर. आता घरी नाही आणि मुलं अजून काही नाही. प्लॅनिंग चालू आहे आमचं. मधुरा, तो खरंच प्रेम करतो का ग तुझ्यावर? त्यानं भिंतीवरच्या त्याच्या फोटोकडे पाहून विचारलं. हो, ती तुटक तुटक म्हणाली. इतका काही चांगला नाही दिसत ग तुझा नवरा. तुला याच्यापेक्षा जास्त चांगला हँडसम नवरा मिळाला असता ना. मधुरा गप्प बसली. त्याला त्याला काय म्हणायचं होतं हे ते तिला कळत होतं आणि ती थोडा हसरा चेहरा करून म्हणाली, दिसण्यापेक्षा मी तो माझ्यावर किती प्रेम करतो याला महत्त्व देते. तिचा नवरा तिला सूटच होत नव्हता कसलाच. मग अजय म्हणाला, मग तो तुला सोबत का घेऊन जात नाही? नेलं होतं पण मला तिथलं वातावरण सूट होत नाही म्हणून मीच नाही जात. पण आठ दिवसातून तेच येतात. आता कालच येऊन गेलेत. मी त्याला चहा करत होती तोवर तो इकडे तिकडे पाहत होता आणि त्याला तिचं ते निनावी पत्र दिसलं. नाव नसलं तरी ते त्याच्यासाठीच होतं हे कळालं त्याला. म्हणजे मधुरा अजूनही माझ्यावर प्रेम करते. आणि त्यालाही ते सगळं आठवलं. तिनं त्याला चहा दिला. जेवणार का? हो, खरंच भूक लागली आहे. बस, करते काहीतरी खायला. ती किचनमध्ये जेवण बनवत होती. बाहेर धो धो पाऊस कोसळत होता. अगदी तसाच मनात तेच विचार होते तिच्या. आज त्याची खूप आठवण आली आणि अचानक तो दारात आला. हा निव्वळ योगायोग असेल की आणखीन काही? आणि त्यानं अचानक तिला तशीच मिठीत घेतली. तेव्हा सारखीच. पत्नीच्या सुखाला तो खूप आसुसलेला होता आणि तीही काही क्षण स्तब्ध राहिली. त्याने तिला स्वतःकडे वळविले आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला त्याची तीच पहिली मिठी, तेच पहिलं चुंबन आठवलं. ती काही क्षण हरवून गेली आणि तो म्हणाला, I love you Madhura, I love you. आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि तिने डोळे मिटले होते आणि तीही मनापासून म्हणाली, I love you Abhijit. आणि हे ऐकून त्याला जबरदस्त धक्का बसला. अचानक तिचं थंड शरीर त्याला चटका बसावा असं भासू लागलं. त्यानं तिला मिठीतून दूर केलं. अभिजित तिचा नवरा. त्याचं नाव तिच्या तोंडून ऐकून त्याला खूप लाजल्यासारखं वाटलं. तो खूप खजील झाला.
आणि म्हणाला, मला माफ कर, तुझं ते पत्र वाचून मला वाटलं की तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस. आणि ती म्हणाली, चूक तुझी नाही, माझीच आहे. मीच माझ्या नवऱ्याची माफी मागितली पाहिजे. तू मला धोका दिला म्हणून मी तुला दोष देत होते अजूनही. पण मी काय करत होते, मीही माझ्या नवऱ्याला धोका देत होते ना. पण मला माहिती नाही माझ्या तोंडून त्याचं नाव कसं काय आलं. कदाचित मी आता त्यांच्यावर खूप प्रेम करते म्हणून असेल. माझ्या काय वाचा आणि मनावर त्यांचंच अधिराज्य आहे. ते दिसायला कसेही असले तरी एकनिष्ठ आहेत माझ्याशी, भरपूर प्रेम करतात ते माझ्यावर. माझ्या मनाचा खूप विचार करतात. इतक्या दूर असेल तरी आठवड्यातून एकदा का होईना ओढाताण करून घरी येतात माझ्यासाठी. खूप त्रास होतो त्यांना या नोकरीचा, पण या दिवसात भरपूर मेहनत करून आपलं पुढचं आयुष्य सुखी करायचं आहे असं ते मला नेहमी सांगतात. अजय म्हणाला, तू त्याच्यावर इतकं प्रेम करतेस तर मग ते पत्र का लिहिलेस? आणि मधुरा म्हणाली, लिहिलं हे खरं, पण मनातल्या भावना व्यक्त करायच्या होत्या तुझ्याजवळ, त्या कधी व्यक्त करता आल्या नाहीत म्हणून कागदावर उतरव त्या कधी व्यक्त करता आल्या नाहीत म्हणून कागदावर उतरवल्या. मनावर ओझं ते हलकं केलं. पण बरं झालं तू त्या वाचल्यास आणि आज मी मोकळी झाली. आता माझ्या मनात कसलीही खंत नाही की सल नाही. तुझ्या मानसिक प्रेमापेक्षा शारीरिक प्रेम खूप महत्वाचं वाटतं. माझ्यापेक्षा सुंदर श्रीमंत बायको पाहून तू भारावून गेलास. एकदाही माझा विचार नाही केलास. तू तुझ्या आयुष्यात पुढे गेलास, पण मी मात्र जाग्यावरच थांबले होते. आतापर्यंत राहून राहून तुझी आठवण यायची. कितीही नाही काढायची तरी मनात तुझीच सतत आठवण यायची. आठवण म्हणाली तरी पण बरं झालं या मुसळधार पावसाने तुझ्या मिठीने पुन्हा एकदा तू मला भेटलास आणि माझं मन मोकळं झालं. त्या अशाच मुसळधार पावसात त्या पहिल्या मिठीने आणि तुझ्या पहिल्या चुंबनाने तू माझ्या मनात कायमचा रुतला होतास आणि आजच्या या मुसळधार पावसाने आणि तुझ्या चुंबनाने आणि तू पुन्हा माझ्या मनातून बाहेर गेलास आणि आता माझ्या मनात फक्त आणि फक्त माझ्या पतीचे नाव आहे. कोण आहे याचे उत्तर मला कळालं आहे. माझ्या मनात फक्त आणि फक्त माझा नवरा, माझा अभिजित आहे. तिचं हे बोलणं ऐकून अजयला आता मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं आणि इतक्यात तिचा फोन वाजला आणि ती तिच्या नवऱ्यासोबत रोज इतक्यात तिचा फोन वाजला आणि ती तिच्या नवऱ्यासोबत रोजच्या सारखं बोलायला लागली. हॅलो मधू, जेवलीस का ग? नाही, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवत नाही, माहीत आहे ना तुम्हाला. काय ग तू अशी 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 कशी आहेस ना वेडी कुठली, पण वेडी तर वेडी, कशीही असली तरी माझीच आहेस आता तू, असं म्हणून दोघेही हसत होते. मधू ऐक ना, गुड न्यूज आहे. काय हो? अगं मी आता कायमचीच पुण्याला बदली करून येत आहे, तेही उद्याच. आता तुझी बाळाची इच्छा पूर्ण होणार बघ. अगं मी नसतो ना तुझ्याजवळ, मग प्रेग्नेन्सीमध्ये तुझी काळजी कोण घेणार, म्हणून मी विचार नव्हतो करत. पण आता काही काहीही हरकत नाही. आणि ती खूप लाजली. ये मधू, आपल्या दोघांचा फोटो पाहून माझे मित्र काय म्हणत होते माहीत आहे काय ग? रसगुल्ला जवळ गुलाबजाम ठेवला आहे असं वाटत आहे. आणि ती तीही खूप खूप हसली. काय हो, इतके पण सावळे नाही तुम्ही, समजलं? आणि या लवकर, मी वाट पाहत आहे. तिने खूप हसून फोन ठेवला आणि मागे बघितलं तर अजय कुठेच दिसला नाही तिला. बहुतेक तो तिचा हा गोड आणि सुखी संसार पाहून कधीच मागच्या मागं निघून गेला होता. आणि मधुरा आता खरंच आज मोकळी मोकळी झाली होती. त्या पहिल्या स्पर्शाच्या, पहिल्या चुंबनाच्या आणि पहिल्या मिठीच्या आठवणीतून तिनं ते पत्र आणि अजयला दिलेला टॉवेल कचरा कुंडीत फेकून दिला आणि आता ती तिच्या नवऱ्याच्या मिठीत शिरण्याची खूप खूप आतुरतेने वाट पाहत होती. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.